5 मे हा दिवस जागतिक हात धुण्याचा दिवस म्हणतो, Hand Hygiene Day, हात स्वच्छ ठेवण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. हात कसं धुवायचं हे शिकणं आज खूप महत्वाचं आहे. आपण नेहमीच जातो, पाण्यामध्ये हात घालतो, हात धुतो, बाहेर पडतो, पण असं नाही. ते हात धुण्याची सुद्धा काही टेक्निक्स आहेत, ते आज आपल्याला सर्वांना इथं शिकायचं आहे. दोघांच्या हातामध्ये शाई दिलेली आहे, म्हणजे शाई आपल्याला ग्लोव्हज वर दिलेली आहे. ते आता फक्त नॉर्मल हँड हायजीन आणि व्यवस्थित 6 स्टेप न केलेले हँड हायजीन याचा फरक काय असतो हे आपल्याला लक्षात येईल. आता आपले जे सर आहेत ते आता नॉर्मल हँड हायजीन करतायत, म्हणजे रेग्युलर जे आपण करतो बाहेरून आल्यानंतर, आणि जे करायला पाहिजे खरोखर ऍक्च्युअली ते सिस्टर आपल्याला करून दाखवत आहेत. तर आता ही पहिली स्टेप आहे बघा, अँटी क्लॉकवाईज, म्हणजे आपलं जसं घड्याळाची उलटी दिशा असते, घड्याळ कसं फिरतं त्याच्या उलट्या दिशेनं जसं फिरतं तशी ती पहिली स्टेप. दोन्ही हात आपण एकमेकावरती रब करून घ्यायचं, जसं सिस्टर दाखवत आहेत. लक्ष द्या इकडे, दिसत नसेल तर उभारून बघितलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर नेक्स्ट स्टेप, आपली बोट बघा, फिंगर इंटरलॉकिंग ज्याला म्हणतो आपण, बोट म्हणजे एकमेकामध्ये बोट टाकून आपण जसं मासा असतो ना, माशाचा आकार, त्याप्रमाणे बोट एकमेकामध्ये घालून ते आतला भाग सुद्धा साफ करायचा आहे. ही झाली दुसरी स्टेप. त्यानंतर परत आतमध्ये असं उलटा हात करून, आता वरच्या बाजूने झालं, आता आतल्या बाजूने हात. त्यानंतर बोट एकमेकामध्ये अडकवून, बघा हे दिसतंय, सिस्टर दाखवतात त्या पद्धतीनं, हे बोट आहेत ते एकमेकामध्ये अडकवून, ठीक आहे. ही झाली चौथी स्टेप. त्यानंतर अंगठा, अंगठा सुद्धा आता ते क्लॉकवाईज रोटेशन न ते अंगठा पूर्ण साफ करतायत त्या, ती पाचवी पद्धत झाली. दोन्ही हाताचे अंगठे साफ करायचे आपल्याला. आणि ही शेवटची स्टेप म्हणजे बोटाचा पुढचा जो भाग आहे नखाजवळचा तो सुद्धा साफ व्हायला पाहिजे, त्यासाठी ही सहावी स्टेप असते. तर आता आपल्याला लक्षात येईल, हात दाखवा, सिस्टरांनी हँडवॉश केलंय आणि सरांनी हँडवॉश केलंय, त्यांचं फक्त एवढं तळवेच फक्त साफ झाले आणि सिस्टरांचा पूर्ण दोन्ही बाजूला दाखवा सिस्टर, दोन्ही बाजूनी पूर्ण ते औषध म्हणजे आपण जे सॅनिटायझर घेतोय ते हाताला लागलेलं आहे.